आज आपण बनवणार आहोत पुरी संग खाणारी ते म्हणजे आलूची भाजी. आपण तशी साधी आलूची भाजी नाही बनणार, आपण आज बनणार आहोत तडका आलूची भाजी. तर चला मग चालू करूयात. काय केले बघा, एक कढई घेतलेली आहे मी, कढईमध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेल चांगलं ना आपल्याला कडक गरम होऊ द्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तेल न कडक गरम होऊ द्यायचं, त्याच्याशिवाय आपण जे काही पण टाकतो ना, जिरे मोहरी ते टाकायचं नाही, आधी कडक गरम होऊ द्यायचं मगच टाकायचं. तर तेल कडक गरम झाले मध्ये लगेच मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मध्ये लगेच लसूण बारीक बारीक कट करून घेतलेला होता मी, ते टाकलाय. बारीक बारीक एक कांदा कट करून घेतलेला होता ते टाकलाय. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता मी कट करून. नंतर ना दोन असे ना कढीपत्त्याचे तिरंबे असतात तशा घेतल्या आणि ते कढीपत्तामध्ये टाकला. मी तेलामध्ये डायरेक्ट टाकायचं विसरले, लसूण टाकला ना लगेच कढीपत्ता टाकायचा असतो पण विसरून गेले. सो मी आता कांद्यामध्ये टाकलेला आहे, तेलामध्ये फ्राय होऊन जाईल ते. नंतर काय केलं, मध्ये वाटाण्याच्या शेंगा ज्या असतात ना छान अशा सोलून टाकल्यामध्ये मटर खूप छान छान येत आहेत थंडीमध्ये. सो आता puri bhaji आपण करणार म्हणजे मध्ये मटर तर झालंच पाहिजे ना. तर काय केलं, त्याच्यात मटर टाकलं, कारण ते मटर जे आहे ना ते थोडंसं सॉफ्ट होऊन जाईल आपलं संग फ्राय करत करतच. ह्याला चांगलं कंटिन्युअसली हलवत राहायचं. वाटलंच तर मध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकल्याने पटकन कांदा वगैरे परततो आणि मटर वगैरे ह्याने पटकन शिजतं. नंतर मग टोमॅटो टाकला, टोमॅटो पण एकदम बारीक बारीक कट करून घेतला आहे मी. मोठं मोठं ह्याच्यामध्ये असं काही कट करून घेतलेलं नाही आहे, बारीक बारीकच सगळं जे आहे ना ते साहित्य मी कट करून घेतलं आहे. याला पण चांगल्या प्रकारे आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि या मसाल्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे अंबारी मसाला. हिरवा अंबारी मसाला जो भेटतो ना तेवाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. जे हिरवं पॅकेट असतं तेवाला अंबारी मसाला 2 चमच घेतलेला आहे आणि 1 चमच हळद टाकलेली आहे मध्ये मी. हे टाकून चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं जे आहे ना ते आपला मसाला जे आहे ना ड्राय मसाला जे आपण टाकलेला होता ना अंबारी मसाला ते सगळं आपल्या टोमॅटो कांदामध्ये हे सगळं एकदम मिक्स झालं पाहिजे, छान झालं पाहिजे, एकदम फ्लेवर ना आपला त्याचा भारी आला पाहिजे. तर आता हे पूर्ण मसाला असा शिजला ना, थोडंसं तेल सोडलं नाही आणि की आता आलू घेतलेले आहेत मी 4 उकडून आलू घेतलेले आहेत, त्याची साल पण काढून घेतलेली आहे. तर हे आलू जे आहे ना आपल्याला आता चुरून चुरून याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. कट करून पण टाकू शकतो पण मी चुरून टाकलेले आहेत, कारण कट करून टाकलं ना ते एक कसं असतं भाजीने एक जीव येत नाही ना भाजी, म्हणजे असं नुसतं पाणी पाणी दिसतं त्या भाजीमध्ये. सो असं हाताने चुरून टाकलं ना की भाजी छान अशी एक जीव येते. ह्या मसाल्यामध्ये छान असं ना आपल्याला आलू खालीवरी खालीवरी करायचा आहे. चांगल्या प्रकारे आलूमध्ये असं त्या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपला फ्लेवर आहे मसाल्याचा वगैरे ते त्या आलूमध्ये पण गेला पाहिजे ना त्याच्याने. तर आता हे हलवत राहायचं छान असं 1 ते 2 मिनटं असं मिक्स करायचं. आणि मिक्स करणं झालं की याच्यामध्ये आपल्याला जेवढी आपल्याला ह्या भाजीसाठी ग्रेव्ही पाहिजे, जेवढं थोडीशी पातळ घट्ट अशी भाजी पाहिजे ना त्याच्यानुसार आपण मध्ये पाणी टाकून घेणार आहोत. कुणी कुणी गरम पाणी टाकतं पण मी गरम पाणी टाकत नाही, कारण का तरी येत नाही त्याला, म्हणून मी नॉर्मल आपलं जे पाणी असतं ना मी तेच टाकत असते. तेच पाणी तुम्हाला मग टाकून घ्यायचं. मी 2 ग्लासमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता थोड्यावरती ना आपण काय करणार आहोत, गॅसवरती भाजी ठेवणार आहोत आणि साईडला आपण तडका करणार आहोत.
तडक्यामध्ये जास्त काहीच टाकायचं नाही बघा. तडका पॅन घेतला आहे, तेल घेतलं आहे, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 चमच तेल घेतलं आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वाटण. आपण घरगुती जे वाटण करतो बघा ते वाटण टाकायचं आहे बघा. एकच चमच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे, त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. छान असं चरकून त्याला एकदम छान असा तडका द्यायचा बघा. एकदम भारी लागतं हे, टेस्ट एकदम भारी येते. आणि आपण तसं तर त्या मसाल्यामध्ये पण टाकू शकतो टोमॅटो कांदामध्ये तुम्हाला तडका जर अवॉइड करायचा असेल तर, पण याच्याने पण खूप छान फ्लेवर येतो बरं का वरून तडका दिल्याने. नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा बरं का. तर काय करायचं बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं बघा भाजीला. भाजी एकदम कलरच चेंज झाला आपली, एवढी भारी भाजी दिसत आहे. थोडा वेळ गॅसवर ठेवायचं, थोडीशी उकळी आली का मस्त आपली भाजीला तर्री येते बघा. किती छान तर्री आलेली आहे ना. आपली भाजी एकदम रेडी आहे. आपण ते मध्ये तडका दिला ना की जास्त त्याला ढवळायचं नाही बघा, तसं चालू ठेवायचं गॅसवरती थोडी थोडीशी उकळी येईपर्यंत. मग छान अशी ना आपल्या भाजीला ना अशी तर्री येते बघा. आपली भाजी एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा बरं का मला. आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.